प्रश्न क्रमांक 1. काळ्या रंगाचे गुलाब कोणत्या देशात मिळतात? तुमचे पर्याय आहेत 1 भारत, 2 चीन, 3 तुर्की, 4 जपान. अचूक पर्याय आहे 3 तुर्की. प्रश्न क्रमांक 2. उंट एका वेळेस किती लिटर पाणी पितो? तुमचे पर्याय आहेत 1 100 लिटर, 2 50 लिटर, 3 40 लिटर, 4 35 लिटर. अचूक पर्याय आहे 4 35 लिटर. प्रश्न क्रमांक 3. कोणत्या देशात कापसाचे उत्पादन सर्वात जास्त होते? तुमचे पर्याय आहेत 1 भारत, 2 जर्मनी, 3 आफ्रिका, 4 पाकिस्तान. अचूक पर्याय आहे 1 भारत. प्रश्न क्रमांक 4. चंद्रावर माणसाला पाठवणारा पहिला देश कोणता? तुमचे पर्याय आहेत 1 अमेरिका, 2 चीन, 3 रशिया, 4 फ्रान्स. अचूक पर्याय आहे 1 अमेरिका. प्रश्न क्रमांक 5. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या आईचे नाव काय होते? तुमचे पर्याय आहेत 1 रमाबाई, 2 भीमाबाई, 3 क्रांतीबाई, 4 सावित्रीबाई. अचूक पर्याय आहे 2 भीमाबाई. मित्रांनो, अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी आमच्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. प्रश्न क्रमांक 6. कोणत्या देशाला छोटा भारत म्हणून ओळखतात? तुमचे पर्याय आहेत 1 भूतान, 2 नेपाळ, 3 मॉरिशस, 4 अफगाणिस्तान.
अचूक पर्याय आहे 3 मॉरिशस. प्रश्न क्रमांक 7. कोणत्या देशातील लोक सर्वात जास्त वर्तमानपत्र वाचतात? तुमचे पर्याय आहेत 1 भारत, 2 अमेरिका, 3 कझाकिस्तान, 4 जपान. अचूक पर्याय आहे 4 जपान. प्रश्न क्रमांक 8. नासा ही अंतराळ संशोधन संस्था कोणत्या देशाची आहे? तुमचे पर्याय आहेत 1 ऑस्ट्रेलिया, 2 अमेरिका, 3 भारत, 4 चीन. अचूक पर्याय आहे 2 अमेरिका. प्रश्न क्रमांक 9. नोकिया कंपनी कोणत्या देशाची आहे? तुमचे पर्याय आहेत 1 भारत, 2 चीन, 3 फिनलंड, 4 कोरिया. अचूक पर्याय आहे 3 फिनलंड. प्रश्न क्रमांक 10. निळा गुलाब कोणत्या देशात आढळतो? तुमचे पर्याय आहेत 1 भारत, 2 जपान, 3 सौदी अरब, 4 चीन. अचूक पर्याय आहे 2 जपान. प्रश्न क्रमांक 11. कोणत्या देशात भाऊ बहीण आपसात लग्न करतात? तुमचे पर्याय आहेत 1 भारत, 2 बांगलादेश, 3 तुर्किस्तान, 4 पाकिस्तान. अचूक पर्याय आहे 4 पाकिस्तान. पुढील प्रश्न तुमच्यासाठी. मध्य प्रदेशची राजधानी कोणती? तुमचे पर्याय आहेत 1 इंदोर, 2 भोपाल, 3 छिंदवाडा, 4 बालाघाट. मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर तुम्हाला कमेंट करून सांगायचे आहे. व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद.